प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA, Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच BSc nursing प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व BSc nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Khanapur तालुक्यातील श्री क्षेत्र रेवणगाव येथील श्री वेताळगुरु देवाच्या आवारात समोरासमोर दोन गटामध्ये झालेल्या वादामधील 17 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली आहे. रेवणगाव येथील श्री वेताळगुरु देवाच्या दर्शनासाठी मनोज मंडले व वैशाली मंडले गेले असता मंदिरात यायचं नाही असं म्हणून धनाजी साळुंखे यांनी काठीने व विष्णू साळुंखे, सिंधू साळुंखे, सज्जन साळुंखे, मधुकर साळुंखे, सुदाम मुळीक, बाबू साळुंखे सर्व राहणार रेवणगाव यांनी मिळून जमाव जमवून काठीने व लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ करण्यात आली आहे. तदनंतर धनाजी साळुंखे व त्यांचे वडील विष्णू साळुंखे हे श्री वेताळगुरु देवाची पूजा अर्चा आवरून मंदिरातून बाहेर परिसरात आले असता दीपक मुळीक, विलास मुळीक दोघे राहणार रेवणगाव व मनोज मंडले, अंकुश मंडले दोघे राहणार धोंडगेवाडी यांनी धनाजी साळुंखे यांना कोर्टात केस केल्याच्या कारणावरून भांडण काढून शिवीगाळ, दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. त्यानंतर सकाळी 11 वाजताच्या सुमारास मनोज मंडले, वैशाली मंडले, अंकुश मंडले तिघे राहणार धोंडगेवाडी, राहुल मंडले राहणार कुर्ली, पोपट गुजले, यतिराज गुजले, अशोक गुजले तिघे राहणार रेवणगाव व शिवाजी मंडले राहणार धोंडगेवाडी यांना घेऊन बुलेरो गाडीतून मंदिर परिसरात येऊन PVC pipe व लोखंडी सळीने तसेच लाथाबुक्क्याने धनाजी साळुंखे, विष्णू साळुंखे, सिंधू साळुंखे, बाबुराव साळुंखे यांना मारहाण करून जखमी करण्यात आले असल्याची तक्रार दोन्ही गटाकडून VITA पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून दोन्ही गटातून 17 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर हे करीत आहेत. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.